2018 साली मला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून विभाग प्रमुख पद मिळालं. त्यापूर्वी मी 2015 पासून या राजकारणा क्षेत्रात आहे. कैलासवासी आमचे वडील भगवान बाबूराव शिंदे व कैलासवासी भगवान बुरटे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या राजकारणात क्षेत्रात आलो आणि राजकारण क्षेत्रात येता येता थोडी समाजकारणाशी नाळ आमची जोडलेली होतीच, आमच्या आजोबांपासून, वडिलांपासून आणि माझ्यापासून. शिवसेनेचं एक ब्रीदवाक्य आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण.
बरोबर.
हेच आम्ही आजपर्यंत पाळत आलेलो आहोत आणि याच्या पुढे देखील पाळणार आहोत. तर 2018 साली मला जेव्हा शिवसेना पक्षाकडून विभाग प्रमुख पदाची जबाबदारी मिळाली, त्यानंतर आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांची बांधणी केली, ज्याच्यामध्ये विभाग प्रमुख असेल, मी स्वतः असेल, उपविभाग प्रमुख असेल, गटप्रमुख असेल, शाखा प्रमुख असेल, उपशाखा प्रमुख असेल, असं सर्वांना एकत्र घेऊन चांगलं समाजहिताचं काम जसं होईल त्या अनुषंगाने आम्ही आमचं काम चालू केलं आणि ह्या कामाची दखल आमच्या पक्षाने घेतली आणि म्हणून मला आज एकनिष्ठ राहून उमेदवारीची संधी दिली, त्याबद्दल मी माझ्या पक्षाचं मी आधी प्रथमतः आभार मानतो.